आधी संसार सफल झाला गे माये.
देखियले
पाये विठोबाचे, देखियले पाये विठोबाचे, तो मज व्हावा, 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 तो मज व्हावा.
वेळोवेळ
व्हावा पांडुरंग, वेळोवेळ व्हावा पांडुरंग, तो मज व्हावा, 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 तो मज व्हावा.
बाप रुक्मादेवीवरू घरीच सर्वता,
वरू बाप रुक्मादेवी वरू घरीची सर्वता,
निरतीने
सांगिता सांगितले, निरतीने तत्वता सांगितले,
तो मज
व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
वेळोवेळ
व्हावा पांडुरंगा, वेळोवेळ व्हावा पांडुरंग,
तो
मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा, तो मज व्हावा.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, शेअर करायला विसरू नका.